तर मित्रांनो, ठरलं तर मग या लोकप्रिय मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत तीन मालिकेचा महासंगम, जिथे स्टार प्रवाहावरील तीन मालिका, लोकप्रिय मालिका जसं की लक्ष्मीच्या पावलांनी, थोडं तुझं थोडं माझं आणि ठरलं तर मग या मालिकेतील आघाडीचे कलाकार, प्रमुख कलाकार एकत्र येऊन अन्यायाचा छडा लावणार आहे. आपल्याला अर्जुन म्हणताना दिसतो की जेव्हा जेव्हा अधर्म वाढेल त्याचा नाश करायला श्रीकृष्ण पुन्हा जन्म घेतील. आणि अद्वैत मात्र राहुलचा उच्चार करत म्हणतो, राहुल तुझ्या पापाचा घडा आता भरलाय. आणि तिकडे मानसी, थोडं तुझं थोडं माझं मधलं मानसीसुद्धा एक पण घेते, एक शपथ घेते की येत्या 5 दिवसामध्ये मी गायत्री वहिनीचा भूतकाळ नक्की शोधून काढेल. आणि त्याच वेळेस तिथे हजर असते कला आणि सायलीसुद्धा, त्या दोघीसुद्धा मानसीला यामध्ये मदत करणार आहे. आणि थोड्या वेळात आपल्याला दिसतं की सायली दहीहंडी फोडते आणि त्याच वेळेस तिथे अद्वैत रक्तबंबाळ अवस्थेत अर्जुनला आवाज देत म्हणतो की मला तुला सायलीच्या आई वडिलाबद्दल काही सांगायचं आहे. याचा अर्थ अद्वैतच्या कडे काहीतरी सायलीबद्दल इन्फॉर्मेशन आहे. तर ठरलं तर मग या मालिकेत नक्की पुढे काय होणार आहे जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.